रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चवदार तळे महाड येथे दिव्यांग बांधवांकरिता विविध शासकीय योजनाबाबत मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सोनाली कपिल कळमकर हिने भक्तिगीत गाऊन केले. त्यानंतर महिला तालुका अध्यक्षा आरती सुगतरेने प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्याबाबत थोडक्यात माहिती दिली. संघटनेचे महाड पोलादपूर अध्यक्ष फैज उर्जुक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषा साबळे व मोहसिन दरेखान यांनी केले. कार्यक्रमात महाड पोलादपूर तालुक्यातील तीनशेहून अधिक दिव्यांग बंधू भगिनींचे रायगड जिल्हा परिषदचे विविध योजनांचा फॉर्म भरण्यात आला. या मेळाव्यात कर्जत येथून उमंग ट्रस्टच्या शारदा मॅडम आल्या होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यास कृष्णा लाड, इम्रान सावंत, अनिल जंगम, मीनाक्षी बांदल, सज्जाद देशमुख, आरती सुखदरे, मंजुषा साबळे, मोहसिन दरेखान, सुनीता निवाते, मनोज भौळ, अनिता धाडवे, शौकत दरेखान, गफूर मापकर, संतोष कालगुडे, नितीन खेडेकर, कल्पना सुतार, दिलीप बामणे, वसंत सुतार यांनी प्रचंड मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.
मंत्री तथा दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि मार्गदर्शनाखाली प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संपूर्ण महाराष्ट्र दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजनेचा लाभाचा सवलती व त्यांच्या हक्काचा लाभ मिळवून देण्यासाठी सक्रियपणे कार्यरत करत आहेत. रायगड जिल्हा परिषद महाड तालुका पोलादपूर सदस्य कार्यकर्ते शाखा दिव्यांग हितासाठी सातत्याने कार्य करत आहे. गेले चार वर्षापासून महाड तालुक्यातील साडेआठशे अंधोदन कार्ड, सातशे निराधार पेन्शन, एकशे त्रेचाळीस ग्रामपंचायत निधी, समाज कल्याण निधी योजनेचा व्यक्ती समक्ष व महाड पोलादपूर तालुका अध्यक्ष फैज उर्जुक यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली दिव्यांग बांधवांना लाभ मिळवून देण्याची देण्यात आला आहे. भविष्यात महाड तालुका महाड शहरात दिव्यांग बांधवांचा हॉल सुद्धा उभारण्यात येणार आहे. महाड तालुक्याचे सुमारे अडीचशे अडीच लाखापेक्षा दिव्यांग बांधव, परंतु अद्यापही बरेच दिव्यांगांना बरेच दिव्यांग बांधवांना विविध शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित आहे. हा आज हा दिव्यांग बांधवांसाठी विशेष मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. धन्यवाद.